हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shri swami samarth. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आपण कितीही देवदेव केला आणि या ज्या चुका आहेत त्या ज्या छोट छोट्या चुका आहेत त्या आपल्याकडून जर नकळत म्हणजे होतात, त्या आपल्या लक्षात येत नाही, तर त्या जर आपल्याकडून होत असत होत असतील तर आपण नेहमीसाठी समजा आपल्या परिस्थितीमध्ये सुधारणा होत नाही किंवा आपण म्हणतो मी एवढं देवदेव करून माझ्या परिस्थिती माझी परिस्थिती का सुधारत नाही, त्यासाठी आपण या व्हिडिओ आजच्या या व्हिडिओमध्ये काही माहिती जाणून घेणार आहोत. तर वेळ न लावता आता व्हिडिओकडे जाऊया. पण व्हिडिओ संपूर्ण बघण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल व माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल आणि तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर कृपया आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करून ठेवा. आणि हो, नुसतं सबस्क्राईब करू नका, समोर जे तुम्हाला बेल आयकॉनचं बटन दिसतं त्याला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आता मित्रमैत्रिणींनो, आपल्या प्रत्येकांच्या घरामध्ये काही ना काही अड अडचणी ह्या येतच असतात, तर आपल्याला त्यातून बाहेर पडण्यासाठी, त्या अनेक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपाय देखील आपण करतो आणि अशाच काही आपल्या हातून चुका ह्या होत जातात. तर त्या चुका नकळतपणे आपल्याकडून होऊन जात असतात, पण त्या अगदी छोट छोट्या चुका खूप त्रास देत असतात. आपण कितीही देवदेव केला किंवा कितीही उपाय केले तरी नेहमी गरीबच राहतो, त्यांच्या घरामध्ये कधीही पैसा टिकून राहत नाही. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, अशा कोणत्या चुका आहेत त्याच आपण या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता सर्वात महत्त्वाची आणि मोठी चूक म्हणजे ती आपण दररोज देवपूजा करतो, पण देवपूजा करताना आपण इष्टदेवतेची आराधना सुद्धा करत असतो. त्यावेळेसचे मूर्ती किंवा फोटो तुमच्या देवघरामध्ये आहे का नाही हे लक्षात घ्यायचं आहे, कारण इष्टदेव हे आपल्या प्रथम देव आहेत. आपल्या कुटुंबाचे जो वंश आहे त्या वंशाचे ते देवता असतात आणि म्हणून त्यांची नित्य पूजापाठ आपल्याला दररोज घरातल्या देवपूजेबरोबर आपल्याला करायची असते. तर तुमचे इष्टदेव की त्यांची मूर्ती फोटो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापन करू शकत नाही. तुम्हाला इष्टदेवतेचे स्मरण देवपूजा करताना अवश्य करायचे आहे. ज्या घरामध्ये इतर देवतांची पूजा अर्चना होते पण इष्टदेवतेची पूजा होत नाही, इष्टदेवतेचे स्मरण देखील होत नाही, इष्टदेवतेचे ध्यान सुद्धा होत नाही, त्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मी टिकून राहत नाही. त्या घरामध्ये कितीही पैसा आला तरी तो पैसा टिकून राहत ना राहणार नाही. आता दुसरी गोष्ट, जर आता दुसरी चूक आहे ती कोणती? ज्या वेळेस तुम्ही घरामध्ये प्रवेश करता तेव्हा तुमच्या उंबऱ्याच्या बाजूला जर तुम्हाला उलट्या पडलेल्या चपला दिसल्या किंवा पालथे बूट दिसले आणि तुम्ही पालथे बूट चप्पल पाहूनही जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये जात असाल तर ती अतिशय खूप मोठी चूक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या उंबऱ्याजवळ किंवा मुख्य दारासमोर बूट आणि चप्पल कधीच ठेवायच्या नसतात आणि तिथे काढायच्या पण सुद्धा नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे चप्पल बूट दिसतील तेव्हा त्या आपण सरळ आणि व्यवस्थित करून ठेवायच्या आहेत. हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ह्या ज्या नकळ नकळतपणे होणाऱ्या चुका आहेत त्या देखील आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला वास्तव्य करून देत ना नसतात. आता तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये अतिथी देव भव असे म्हटलेले आहे. तर म्हणजे आपल्या घरी जर कोणी पाहुणे आले तर ते देव देवासमान असतात. अतिथी या शब्दामध्येच आहे की कोणत्याही तिथीला येणारे किंवा न सांगता येणारे पाहुणे घरात आल्यानंतर आपले मन घट्ट होते किंवा आपण नाराज होतो. आपण म्हणतो ना एखाद्या वेळेस की यांना एक फोन करायला काय झालं होतं किंवा यांनी एक फोन करायचा होता, असं अचानक न सांगता हे कसे आले, कशाला आले, एखाद्या वेळेस असा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होत असतो. आपण नाराज होतो, ते आपल्याला आवडत नाही. पण असं म्हणतो की आता हे आपल्यासोबत अभ्यास करणं करावा लागणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, ज्यावेळेस अतिथी आल्यानंतर आपण नाराज होतो त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते, कारण अतिथीच्या रूपाने प्रत्यक्ष माता लक्ष्मी किंवा परमेश्वर आपल्या घरी येत असतात. तर असं म्हटलं जातं की आलेल्या पाहुण्यांचे, आलेल्या अतिथींचे हसत हसत स्वागत केले पाहिजे. त्यांना योग्य तो मान देणे खूप महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं असतं. आणि आपल्या घरामध्ये आलेल्या अतिथींचा कधीही अपमान करायचा नसतो, ते कुणीही असू द्या, पण आपण त्यांना ते आपलं जरी हे नसेल त्यांच्यासोबत तरी पण आपल्या घरी जर कोणीही आलं तर त्यांचा मान सन्मान आपण द्याय त्यांचा त्यांना द्यायलाच पाहिजे आणि हसत बोलायलाच पाहिजे. आता चौथी चूक म्हणजे आपण जेवताना पोळी किंवा भाकरी कुरतडून कधीच खायची नाही. ही देखील अतिशय घातक सवय अनेक जणांना असते. आता इथे माणसं तर खाऊ शकत नाही, आपण तर नाही खाणार, आता एखाद्यांना सवय असेल ते सांगू शकत नाही, परंतु आपले मुलांना सवय असते की आपण तेल मीठ लावून देतो किंवा सॉस लावून देतो, तर तशी पोळी आपल्याला दाताने आपल्या मुलांना किंवा मुलीला कुरतडून कधीच खाऊ द्यायची नाही. आपण हाताने ताटामध्ये प्लेटमध्ये तुकडे करून द्यायचे आणि तो एक एक तुकडा त्यांना खायला लावायचा, छोटे असतील तर. पण असं दातांना कुरतडून आपल्याला पोळी खायची नसते. भाकरी पोळी हे दाताने कुरतडून खात असतात. मित्रांनो, यांच्यामुळे माता अन्नपूर्णा देवी आपल्यावरती नाराज होते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी या दोघींचा वास देखील एकत्रच असतो. असे म्हटले जाते की ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो किंवा अन्नांचा अपमान होतो त्या घरामध्ये अन्नपूर्णा माता कधीच वास्तव्य करत नाही. त्यासोबतच माता लक्ष्मी माता लक्ष्मी सुद्धा वास करत नाही किंवा त्या घरामध्ये माता लक्ष्मी वास्तव्य करत नाही. पाचवी चूक म्हणजे आपल्या घरामध्ये प्रत्येकाला आजारपण घेऊन येत असते. खूप सारा पैसा खर्च होण्याची सुद्धा भीती वाटते. ही चूक आहे की जी आपली नखे आहेत ती दाताने कुरतडणे. अनेक जणांना अशी सवय असते. तर हिंदू धर्मशास्त्रानुसार असे सांगण्यात आले आहे की जे लोक सारखं सारखं आपले नखे दाताने कुतरते ते वारंवार आजारी पडत असतात आणि अशा व्यक्तींच्या खिशामध्ये पैसा कधीच टिकत नाही. अशा लोकांच्या जीवनामध्ये नेहमी पैशाची तंगी आपल्याला दिसून येते. म्हणून ही चूक आपल्याला सुधरवायची आहे. आता सहावी चूक म्हणजे ज्यावेळेस आपण कपडे अंगामध्ये परिधान करतो तेव्हा सुरुवातीला कोणता हात किंवा पाय घालता. जे लोक कपडे परिधान करताना सर्वात आधी डावा पाय किंवा हात आपल्या कपड्यामध्ये टाकतात त्या व्यक्तीजवळ पण पैसा टिकत नसतो. म्हणून कपडे परिधान करताना सर्वात प्रथम आपण आपला उजवा हात किंवा पाय शर्टामध्ये किंवा पॅन्टमध्ये टाकायचा असतो. आता सातवी चूक म्हणजे आपण आपल्या घरामध्ये भंगार आणि कचरा कधीच साठवून ठेवायचा नाही. आता आजकाल शहरीकरणाच्या जीवनशैलीमुळे म्हणून आपण कचरा पेटी आपल्या घरातच ठेवतो आणि या कचरा पेटीमध्येच तो कचरा साठवून ठेवतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ही कचरा पेटी किंवा कचऱ्याची बकेट आपल्या दरवाजासमोर ठेवायची नसते. जर आपल्याला दुसऱ्या कुठल्या जागी ठेवणे शक्य नसेल किंवा जागा नसेल तर तो कचरा आपल्याला रोजच्या रोज ख घराबाहेर नेऊन टाकायचा आहे. कारण ज्या घरात कचरा साठवून ठेवला जात असतो त्या घरामध्ये अलक्ष्मीचं आगमन होत असतं. अलक्ष्मी ही माता लक्ष्मीची बहीण आहे. अलक्ष्मी म्हणजे गरिबी आहे. तर आपल्या घरामध्ये जो कचरा आहे किंवा भंगार वस्तू आहे, सामान आहे, ते आपल्याला आपल्या घरात ठेवायचं नाही.
आठवी चूक म्हणजे आपण सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी या दोन्ही वेळा अतिशय खूप महत्त्वाच्या असतात. सूर्योदयावेळी म्हणजे सूर्य उगवण्याची वेळ आणि सूर्यास्त म्हणजे जेव्हा सूर्य मावळतो ती वेळ. या दोन्ही वेळेला माता लक्ष्मी आणि महादेव हे पूर-, पूर्ण पृथ्वी तलावर रोज विचरण करत असतात. माता लक्ष्मी या दोन्ही वेळेमध्ये आपल्या घरामध्ये प्रवेश कर-, करणार असते. अशा वेळी जर आपण झोपलेला असेल तर त्यावेळेस माता लक्ष्मीचे आग-, आगमन आपल्या घरामध्ये होत नसते. आता शेवटची गोष्ट, अ, सर्वात शेवटची नववी चूक म्हणजे नेमकं म्हणजे अनेक जणांना रात्री झोपताना आपल्या उशीपाशी पाणी ठेवण्याची सवय, उशाशी म्हणजे आपण पाणी ठेवण्याची सवय, अ, प्रत्येकाला असते किंवा आता बरेच जण ठेवतात. आता उन्हाळा आहे त्यामुळे नाही, परंतु आता आपल्याला आता कित्येक जणांना सवय असते की उशाजवळ पाणी ठेवून झ-, झोपायचं. हे पाणी तुम्ही उघडे ठेवत असाल, अ, म्हणजे त्यावरती एखादी प्लेट किंवा डिश न ठेवता कोणतं झाकण न ठेवल्या जात नसेल तर अशा प्रकारे उघडे ठेवलेलं पाणी तुम्हाला प्यायचं नाही. आणि त्यासोबत आपल्या घरातून, अ, आपण जेव्हा ते पाणी उघडं ठेवतो तर त्यासोबत आपल्या घरातली जी बरकत असते ती सुद्धा, अ, काढत असते. अशा घरात बरकत कधीच येत नसते आणि असलेला पैसा देखील विनाकारण खर्च होत असतो. म्हणूनच अशा प्रकारे तुम्ही प्यायचं ते पाणी, जे पाणी आपण उघडं ठेवतो उशाशी, ते पाणी आपल्याला प्यायचं नाही. इतर पाण्याचा या ठिकाणी काहीही संबंध नाही, पण रात्रीच्या वेळेस तुम्ही झोपता त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचं पाणी प्यायचं नाही. म्हणजे आपण जेव्हा झोपणार आहोत रात्री तर आपल्याला उशाजवळ पाणी ठेवायचं नाही. आणि ते उ-, पाणी जर समजा आता चुकून ठेवलं किंवा आपल्याला आठवण नाही राहिली, आपण उ-, ठेवलं पाणी आता गडवा भरून आणि त्यावरती जर झाकण नाही तर ते पाणी आपल्याला प्यायचं नाही, ते पाणी तसंच टाकून द्यायचं. आणि आपण जे उपाय करतो आता आपल्या चॅनलवरतीही आहे की मला आता परत अशी कमेंट येईल की ताई तुम्ही तर सांगितलं होतं उशाशी ठेवायचं ते हळदीच्या पाण्याचे हे उपाय मी आहेत आपल्या चॅनलवरती, तर तो उपाय आहे तो चालतो. पण हे जे साधं पाणी असतं ते पाणी आपल्याला उघडं राहिलेलं पाणी आपल्याला ते प्यायचं नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब परिवार.